नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Acc Academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी अजय सर. मित्रांनो, आता आपल्यासमोर एक प्रश्न आहे. हा मागच्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे दोन हजार चोवीसमध्ये. बघा, मतदानांमध्ये दोन उमेदवारांच्या लढतीमध्ये एक इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये दोन काय आहे उमेदवार आहेत, ठीक आहे. तर त्यांच्यामध्ये काय झालं, मग ज्या मतदाराला सॉरी ज्या उमेदवाराला एकेचाळीस टक्के मतं मिळाली तो उमेदवार चार हजार आठशे चोवीस मतांनी हरला. लक्षात ठेवायचा. तर एकूण किती लोकांनी मतदान केले, समजला? आता असे प्रश्न सॉल्व करताना हंड्रेड टक्के समोर लिहून घ्यायचे, ठीक आहे. आता हंड्रेड टक्के त्याच्यामधून किती टक्के मतं मिळाली, एकेचाळीस मत एकेचाळीस टक्के. तर तिथून मायनस करा, हंड्रेडमधून एकेचाळीस मायनस झाले तर काय येणार, फिफ्टी नाईन. म्हणजे हे झाले हरणारा आणि हा झाला जिंकणारा. म्हणजे एकेचाळीस टक्के हरणारा तर एकोणसाठ टक्के काय जिंकणारा. मग एकोणसाठ टक्क्यांमधून किती टक्के पुन्हा एकेचाळीस टक्के वजा करायचं, किती उरला, अठ्ठेचाळीस सॉरी अठरा. अठरा टक्के म्हणजे ही लोकसंख्या, ही लोकसंख्यांमध्ये साधारण संख्येमध्ये आणि ही टक्क्यांमध्ये, आलं लक्षात? म्हणजे अठरा टक्के म्हणजे चार हजार आठशे चोवीस, तर शंभर टक्के म्हणजे किती, आलं लक्षात? अशा प्रकारे आपल्याला त्याचं सोल्युशन करायचं आहे. म्हणजे शंभर गुणिला चार हजार आठशे चोवीस भागिला अठरा, आलं लक्षात? आता करा, नऊ दुने अठरा, नवा पाचा पंचेचाळीस, उरलं किती तीन, नऊ तिरी सत्तावीस, सत्तावीस उरले किती पाच, नऊ सका चौपन्न. पुन्हा कपेल, बे क बे, बे दुनी चार, उरलं किती तेरा, बे सका बारा, उरलं किती एक, सहा बे आठी सोळा, गुणिला दोन सहा आठ, म्हणजे टोटल किती होणार दोन सहा आठ डबल झिरो. आहे की आपका आन्सर शैलेश?
छब्बीस आठ सौ आएगा.
छब्बीस आठ सौ, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आपला आन्सर आलेला आहे, ठीक आहे.
चला मित्रांनो, हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, मागच्या प्रश्नासारखाच आहे, याला पण त्याच पद्धतीने सॉल्व्ह करूया. मतदानामध्ये दोन उमेदवारांच्या लढती लढतीमध्ये ज्या उमेदवाराला पंचेचाळीस टक्के मतं मिळाली तो उमेदवार तीन हजार चारशे अठ्ठावन्न मतांनी हरला, तर एकूण किती लोकांनी मतदान केले? सोपं आहे, हंड्रेड पर्सेंट अगोदर घ्या, तिथून मायनस किती करा, पंचेचाळीस, म्हणजे किती उरला पंचावन्न टक्के. मग या दोन्हीमध्ये फरक बघा, पंचावन्न मायनस पंचेचाळीस म्हणजेच किती, दहा टक्केचा फरक, म्हणजेच किती फरकाने तो हरला, टक्क्यांमध्ये दहा आणि मतांमध्ये तीन हजार चारशे अठ्ठावन्न, म्हणजे दहा टक्के बरोबर तीन हजार चारशे अठ्ठावन्न, तर शंभर टक्के बरोबर किती? क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, तीन हजार चारशे अठ्ठावन्न गुणिला हंड्रेड डिवाइड बाय टेन, ठीक आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन होणार ना. हे बघा, हे एक शून्य कापा, हे एक शून्य कापा आणि याला एक शून्य लावून घ्या, तीन चार पाच आठ आणि हा एक शून्य, चौतीस हजार पाचशे ऐंशी. समजला? हम्म. सोपा प्रश्न आहे आपल्याकडे. बघा, एक संख्या पंचेचाळीस टक्क्याने वाढली तर तिची किंमत एकशे सोळा होते, तर ती संख्या कोणती? सोपा प्रश्न आहे. फुलेकर सांगा तुम्ही कशा प्रकारे याचं मांडणी करावं लागते. आ फुलेकर आमच्या पूर्ण विद्यार्थी ग्रुपमध्ये हुशार विद्यार्थी आहेत. चला त्यांच्या सांगितल्याप्रमाणे आपण करूया. एक संख्यामध्ये एक्स घेऊया, एक्स संख्या पंचेचाळीस टक्क्याने वाढली म्हणजे एक्स हा एक्सचा एकशे पंचेचाळीस टक्के बरोबर एकशे सोळा झाली, बरोबर. मग फुलेकर यांच्या सांगितल्याप्रमाणे एक्स गुणिला एकशे पंचेचाळीस म्हणजेच किती, एकशे पंचेचाळीस एक्स भागीला शंभर बरोबर एकशे सोळा. आता काय करायचं फुलेकर साहेब? व्हेरी गुड, खूप छान सांगितलं तुम्ही. मग काय करायचं, एक्सचा व्हॅल्यू जर आपल्याला काढायचा असेल तर एकशे सोळा गुणिला शंभर भागीला एकशे पंचेचाळीस. मग हे सोल्युशन जर तुम्ही केलं की तुम्हाला एक्सची व्हॅल्यू कळते. सांगा शैलेश साहेब, तुम्ही सांगा कसं करायचं.
सर, वो तो देखना पड़ेगा ना कौन सी संख्या से कट।
हाँ, अब देखो यहाँ एक सौ पैंतालीस है, यहाँ एक सौ सोलह है, ये तो कटेगा नहीं. जब यहाँ पाँच है, यहाँ छः तो ये नहीं कटेगा, यहाँ पाँच है, यहाँ जीरो तो ये कट जाएगा, तो इसको हम पाँच से भी काट सकते हैं, बराबर है. चलो <coughs> काटो, पाच दुनी दहा आणि हा एक उरला पाच तिरी पंधरा म्हणजे तेवीस कटेगा ना.
पाँच दस और चार नहीं सर,
सॉरी पाच दुनी दस, पाच नऊ पंचेचाळीस, सॉरी ट्वेंटी नाईन हो गया. अब ट्वेंटी नाईन पाच दुनी दहा आणि हा शून्य. मग आता हा आणि हा कपेल, आलं लक्षात?
फोर टाइम.
आता नऊ चौ छत्तीस, वीस चौ ऐंशी, ऐंशी छे बराबर नऊ चौ छत्तीस, चार आणि चार दुनी आठ, म्हणजे एकशे व्हॅल्यू किती निघाली फुलेकर साहेब? ऐंशी. समजलं शुक्लाजी? किती? ऐंशी. आन्सर काय आहे? हम्म
बस दूसरी.
हा का म्हटलं? अरे वा. हम्म बघा, आ, खूप सोपा प्रश्न आहे बोर्डावरती. आ, काय म्हणत आहे की एक इलेक्शन आहे, निवडणूक आहे आता विधानसभेचा. तर एका निवडणुकीत आठ टक्के मतदारांनी मतदान केले नाही. आठ टक्के म्हणजे शंभरपैकी आठ टक्क्यांनी मतदान केले नाही, म्हणजे ब्याण्णव टक्क्यांनी केले. ठीक आहे. या निवडणुकीत फक्त दोनच उमेदवार होते, दोनच उमेदवार होते. ठीक आहे. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या अठ्ठेचाळीस टक्के मतं मिळून त्याने एक हजार
अकराशे.
एक हजार शंभर म्हणजे अकराशे मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. बरोबर आहे. म्हणजे तो दुसरा जो उमेदवार होता तो एक हजार एकशे मतांनी हरला समजा. तर निवडणुकीत एकूण मतदार किती होते हा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न आहे फुलेकर साहेब. बघा, तिथं अट अशी आहे की शंभर टक्के आहे, तर या शंभर टक्क्यांमधून आठ टक्के मतदारांनी काय केले? मतदानच केले नाही, म्हणजे ब्याण्णव टक्के मतदारांनी मतदान केले. बरोबर, एवढा निश्चित झाला. मग आता ब्याण्णव पैकी किती उमेदवार? अठ्ठेचाळीस टक्के मतदान जे होते, अठ्ठेचाळीस टक्के मतदार मते मिळून, म्हणजे एक जो उमेदवार होता त्यांनी अठ्ठेचाळीस टक्के मतदान मते मिळून त्याने <coughs> अकराशे मतांनी दुसऱ्या उमेदवाराला केलं पराभव. ठीक आहे. मग आता इथून ब्याण्णव मायनस अठ्ठेचाळीस किती झाले? बारा म्हणून आठ गेले चार, हातचा एक, नऊ म्हणून पाच गेले चार, चौवेचाळीस टक्के. बरोबर. मग आता अठ्ठेचाळीस मायनस चौवेचाळीस म्हणजे हा फरक आपल्याला काढायचा आहे की नाही? बरोबर आहे. टक्क्यांमध्ये किती होणार? चार टक्के. म्हणजे मतांमध्ये अकराशे आणि टक्क्यांमध्ये किती? चार. म्हणजेच चार टक्के बरोबर अकराशे, तर हंड्रेड टक्के बरोबर किती? मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. हंड्रेड गुणिला अकराशे भागीला चार, पंचवीस चौ शंभर, बरोबर. मग आता पंचवीस गुणिला अकराशे करा. पंचवीस शून्य शून्य, पंचवीस शून्य शून्य, पंचवीस एक, पंचवीसची पाच आठची दोन, पंचवीस एका पंचवीस अधिक दोन सत्तावीस, सत्तावीस हजार पाचशे.
समजलं? एकूण मतदार किती होते? सत्तावीस हजार पाचशे. समजलं?
सर, गलती का मुझे पता है, बयानवे परसेंट लिया था मैंने फाइनल
हाँ बोलिए ना. फाइनल ब्याण्णव क्यों लेंगे आप?
सर, क्योंकि आठ परसेंट तो
हाँ बराबर है ना. तो आठ परसेंट अपन माइनस कैसे करेंगे कि आठ टक्के मतातील मतदार केलेच नाही, म्हणजे मतदार तर होते ना, मतदार होते, फक्त त्यांनी केले नाही. प्रश्न काय म्हणत आहे तर निवडणुकीत एकूण मतदार किती होते? मतदार. वो ऐसा नहीं बोल रहा है कि बयानवे में से कितना, ऐसा नहीं बोल रहा है वो, टोटल उस गांव में मतदार कितने थे, ऐसा वो क्वेश्चन है.
सर अगर ऐसा बोलता कि कितने वोट पड़े तो फिर बयानवे
हाँ हाँ, फिर अपन वो ले लेते कि जितने में से अपने को आ, वो जो नाइन्टी टू में से लेते. समझ में आया कि नहीं आया?
तर मायनस वाला नाही समजला.
हाँ, कोणता मायनस नाही समजला?
म्हणजे आता ब्याण्णव मायनस अठ्ठेचाळीस केला तर ठीक आहे.
बाय ब्याण्णव मायनस अठ्ठेचाळीस हा नाही समजला?
ते अठ्ठेचाळीस मायनस चौदा.
हां, अठ्ठेचाळीस मायनस चौवेचाळीस का केला आपण? अठ्ठेचाळीस मायनस चौवेचाळीस आपण का केलं? बघा, अठ्ठेचाळीस टक्के मते एका उमेदवाराला मिळाले, <clears throat> बरोबर. आता तिथून जे <coughs> जो हरणारा मतदार आहे ना, सॉरी उमेदवार हरणारा, तो हरणारा किती आहे? चौवेचाळीस आहे की नाही? अरे जिंकणारा अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के घेऊन तो जिंकला आणि चौवेचाळीस टक्के घेऊन दुसरा उमेदवार हरला. मग या दोन्हीचा फरक आपण टक्क्यामध्ये काढायचा आहे की नाही? का बरं टक्क्यामध्ये काढायचा आहे? कारण एकूण मते तर इकडे अकरा अकराशे आहेत की नाही, म्हणजे मतांमध्ये फरक आहे अकराशे, मग टक्क्यांमध्ये फरक पाहिजे, बरोबर आहे. म्हणून आपण तिथून मायनस केलं, अठ्ठेचाळीस मायनस चौवेचाळीस म्हणजे चार टक्के हा फरक आलेला आहे दोन्हीमध्ये, दोन्ही उमेदवारामध्ये. मग चार टक्के म्हणजे अकराशे, तर शंभर टक्के म्हणजे किती? म्हणजे टोटल उमेदवार आपल्याला काढायचा आहे. मग हा कॅल्क्युलेशन केलं तर सत्तावीस हजार पाचशे आला. समजलं? अजून कोणाला डाऊट? अशा प्रकारे डाऊट्स क्लिअर करायचं असते, समजलं? तुम्हाला नाही जमलं असेल तर व्हिडिओला रिवाइंड करा, पुन्हा बघा, पुन्हा बघा, नक्कीच कळेल. आणि हा व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बरं, हा दिसण्यामध्ये थोडासा अवघड वाटतो, पण आहे थोडा इझीच आहे, काही तेवढा प्रश्न अवघड नाही आहे. बघा काय म्हणत आहे की ए शहर ए शहरात बावन्न हजार लोकांपैकी झिरो पॉईंट तीस टक्के व्यक्तींकडे मोटार कार आहे. बी शहरात अठ्ठेचाळीस हजार लोकांपैकी झिरो पॉईंट ट्वेंटी फाय टक्के लोकांकडे मोटार कार आहेत आणि सी शहरात पन्नास हजार लोकांपैकी तीनशे व्यक्तीकडे मोटार कार आहे. तर खालीलपैकी कोणता सांकेतिक चिन्हाने संबंध दर्शविता येईल? हे ऑप्शन आपल्यासमोर इथं दिलेले आहेत. म्हणजे प्रश्न असा आहे की ए शहर आहे नागपूर, बी शहर आहे भंडारा, सी शहर आहे गोंदिया. एक उदाहरण आपण घेऊया. तर भंडारा, गोंदिया, नागपूर हे असे तीन शहर इथं आपण टाकलेले आहेत. यांचं नाव ए बी सी असे इथं इंडिकेट आहे. तर याच्यापैकी ए शहरात टोटल लोकसंख्या किती आहेत? बावन्न हजार. बी मध्ये किती आहेत? अठ्ठेचाळीस हजार. आणि सी मध्ये किती आहेत? किती आहेत? पन्नास हजार.
पन्नास हजार. हे लोकसंख्या आहे तर लक्षात ठेवायचं. आता पन्नास हजार लोकांपैकी तीनशे, इथं ऑलरेडी दिलेलं आहे तीनशे, इथं काढायची गरज नाही आहे, पण इथं दिलेलं आहे अठ्ठेचाळीस हजार दोन झिरो पॉईंट ट्वेंटी फाय, म्हणजे अठ्ठेचाळीस हजाराचे झिरो पॉईंट ट्वेंटी फाय टक्के किती होते हे आपल्याला काढायचं आहे. आता हे बघा, हे पॉईंटच्या नंतर इथं दोन आहेत, तर पॉईंटच्या नंतर इथं दोन करा आणि या पॉईंटला काढा. आता किती शून्य, एक दोन तीन, एक दोन तीन, आलं लक्षात? पाच दुनी दहा, पाचा पाचा पंचवीस, बे दुनी चार, बे चौ आठ, म्हणजे चोवीस गुणिला पाच, पाच चोवीसची शून्य आठची दोन, पाच दुनी दहा ना दोन बारा, म्हणजे बीला किती एकशे वीस लोकांकडे मोटरकार आहेत. मग बघा आता याचं किती पर्सेंट आहे, झिरो पॉईंट तीस टक्के, म्हणजे बावन्न हजाराचे झिरो पॉईंट तीस टक्के आपल्याला काढायचं आहे. पॉईंटच्या नंतर दोन अंक म्हणजे दोन शून्य इकडे, पॉईंट कॅन्सल, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे बावन्न गुणिला तीन, तीन दोन्ही सहा, पाच त्रि पंधरा. मग बघा ए किती आहे एकशे छप्पन, बी किती आहे एकशे वीस आणि हा तीनशे. ह्या इतक्या लोकांकडे काय आहेत, मोटर कार आहेत. आता ह्या ऑप्शनमधून बघायचं आहे की कोण ग्रेटर आहे कोण लेस आहे, म्हणजे कोण कोण म्हणजे मोठा आहे कोण छोटा आहे. आला लक्षात? बघा आता एकशे छप्पन्न, एकशे वीस आणि तीनशे, म्हणजे पहिले आपण एकशे वीस लिहू, मग एकशे छप्पन्न लिहू, मग तीनशे लिहू. आला लक्षात? तर आता बघा एकशे वीस लहान आहे एकशे छप्पन पेक्षा, मग बी लहान आहे कोणापेक्षा, हा कोणाचा हो? बीचा हो, सॉरी, आणि हा एचा हो, आणि हा कोणता हो, सीचा हो. ठीक आहे. तर मग बघा कोणता ऑप्शन येते, बी ए सी. एकशे वीस पेक्षा मोठा ए आहे, मग ए पेक्षा मोठा सी आहे, म्हणजे B B less than A less than C, किंवा असं पण आपण म्हणू शकता बी ए आणि सी, तर बी पेक्षा मोठा ए, ए पेक्षा मोठा सी, तर ही व्हॅल्यू कुठं आहे, ह्यामध्ये आहे, म्हणजे ऑप्शन कोणता, दुसरा क्रमांकाचा.
दुसऱ्या क्रमांकाचं ऑप्शन. ठीक आहे, चला तुम्हाला समजलं नाही समजलं असेल तर व्हिडिओला पुन्हा रिवाइंड करा आणि पुन्हा बघा. चला मित्रांनो, इथंच आपण विराम देऊया. उद्या पुढे दुसरा काहीतरी टॉपिक घेऊया, यापेक्षा चांगले अवघड प्रश्न घेऊया, मॉडर्न प्रश्न घेऊया. तोपर्यंत आपण बघत राहा A C C academy Gondia YouTube चॅनलवर आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आणि सबस्क्राईब करत चला.